नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा जिब्रॅलिक ॲसिडचा वापर. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा जिब्रॅलिक ॲसिडचा वापर. मग सोयाबीनच्या पिकामध्ये जिब्रॅलिक ॲसिडचा वापर का करावा? सोयाबीनच्या पिकामध्ये जिब्रॅलिक ॲसिडचा वापर कधी आणि किती करावा? आणि जिब्रॅलिक ॲसिडचा वापर जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये केला तर याचा काय काय फायदा होणार, या प्रश्नांची आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा जिब्रॅलिक ॲसिडचा वापर. मग सोयाबीनच्या पिकामध्ये जिब्रॅलिक ॲसिडचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा आणि कसा करावा? आणि जिब्रॅलिक ॲसिडचा वापर जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये केला तर याचा काय काय फायदा होणार, या प्रश्नांची आता घेऊयात उत्तरे. बघा मित्रांनो, जिब्रॅलिक ॲसिड हे एक संजीवक आहे. जर सोयाबीनच्या पिकामध्ये आपण जिब्रॅलिक ॲसिडचा वापर केला तर सोयाबीनच्या पिकामध्ये व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ आहे ती थांबते आणि प्रोडक्टिव्ह ग्रोथ त्या ठिकाणी सुरू होत असते. लक्षात घ्या मित्रांनो, याचा अर्थ काय, म्हणजे सोयाबीनच्या पिकाची जी एक्स्ट्रा वाढ आहे ती थांबते आणि सोयाबीनच्या पिकाला जी कळ्यांची धारणा आहे, फुलांची धारणा आहे, शेंगांची धारणा आहे, याच्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला वाढ होताना दिसते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये जिब्रॅलिक ॲसिडचा वापर कधी करावा, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर असेल त्यावेळेस आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. म्हणजे जेव्हा कळ्या लागतात त्यावेळी जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. मग याचं प्रमाण काय तर लक्षात घ्या, जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करत असताना प्रमाण अत्यंत महत्त्वाचं आहे. जर प्रमाण कमी अथवा अधिक झालं तर म्हणावा तसा रिझल्ट या ठिकाणी मिळत नाही. म्हणून जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करत असताना दोनशे लिटर जर पाणी घेतलं एका एकरामध्ये तर त्याच्यासाठी आपल्याला पंच्याहत्तर एम एल पर्यंत जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. हे gibberellic acid zero point zero zero एक टक्क्यामध्ये असायला हवं. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जिब्रॅलिक ॲसिडचा वापर जर सोयाबीनच्या पिकामध्ये योग्य पद्धतीनं आपण केला तर या जिब्रॅलिक ॲसिडमुळे आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये दुप्पट कळ्यांची धारणा, दुप्पट असणाऱ्या फुलांची धारणा आणि दुप्पट शेंगाची धारणा व्हायला या ठिकाणी शंभर टक्के होणार मित्रांनो मोलाची मदत. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जिब्रॅलिक ॲसिड या संजीवकाचा वापर जर आपण आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं वर झाल्यानंतर केला तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी दुप्पट माल लागण्यासाठी मदत होईल. पण याचं प्रमाण जेवढं सुचलं तेवढंच त्या ठिकाणी वापरा. याच्या प्रमाणामध्ये जर फेरबदल झाला व प्रमाण एका मर्यादेपेक्षा जास्त झाला तर याचा उपाय होण्यापेक्षा अपाय होण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. म्हणून accuracy is the best formula of the success in the agriculture असं म्हटलं जाते. अचूकता हा यशस्वीतेचा सर्वात महत्त्वाचा फॉर्म्युला शेती क्षेत्रात आहे हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की बा जे जिब्रॅलिक ॲसिड आहे त्याचा वापर आपण जर सोयाबीनच्या पिकामध्ये केला तर आपला फायदा कशा पद्धतीनं होऊ शकतो. जिब्रॅलिक ॲसिडचा वापर विविध टप्प्यात केला तर याचा पुरेपूर फायदा होतो, फक्त प्रमाण योग्य पद्धतीनं घ्यावं लागेल. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आपणास आवडला असणार लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.